आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कळसा भांडुरा प्रकल्पासाठी पंतप्रधानांना विनंती. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी शुक्रवारी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि राज्यातील महत्त्वाकांक्षी मेकेदाटू जलाशय आणि कळसा भांडुरा प्रकल्पांसाठी तातडीने मंजुरी देण्याबाबत चर्चा केली. तसेच आपत्कालीन कृषी कर्ज मर्यादा निश्चित करण्यासाठी दहा हजार कोटींच्या आर्थिक मदतीची मागणी देखील केली. दिल्लीतील संसद संकुलात झालेल्या बैठकीत सिद्धरामय्या यांनी केंद्र सरकारला कृषी, जलसंपदा आणि शहरी पायाभूत सुविधांसह अनेक मुद्द्यांवर तातडीने हस्तक्षेप करण्याची विनंती केली. उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री डी के शिवकुमार यांच्यासह ऊर्जा मंत्री के जे जॉर्ज आणि नगरविकास मंत्री भैरती सुरेश यावेळी उपस्थित होते. श्री चिन्मय दास प्रभूंना अटकेच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषदेकडून निषेध. बांगलादेश सरकारने श्री चिन्मय कृष्णदास प्रभू, जे बांगलादेशमधील हिंदू समाजाला एकत्र करणारे एक प्रमुख व्यक्तिमत्व होते, त्यांना अटक केली आहे. याबद्दल देशभरात विश्व हिंदू परिषदेतर्फे निदर्शने आयोजित केली जात आहेत. बेळगावमध्ये देखील शनिवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. बांगलादेशमध्ये हिंदूंच्या विरोधात होत असलेल्या अन्यायाचा निषेध करीत महिलांनी व कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. तसेच भारत सरकारकडून हस्तक्षेप करून श्री चिन्मय कृष्णदास प्रभूंची मुक्तता करण्याची मागणी केली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरगोड गावात युवकाची निर्घृण हत्या. बेळगाव जिल्ह्यातील सौंदती तालुक्यातील मुरगोड गावच्या शिवारात पहाटे एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याचे उघड झाले आहे. सोहेल अहमद कित्तूर, वय सतरा, असे त्या मृत युवकाचे नाव असून तो मुरगोड येथे चायनीज पदार्थांची गाडी लावून विक्री करीत होता. किरकोळ वादातून त्याची चाकूने वार करून आणि दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. गावातील पाच तरुणांनी त्याची हत्या केल्या असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
लोकायुक्तांच्या धाडीमुळे बीम्स प्रशासनाचा आणखी एक गलथान कारभार चव्हाट्यावर. बेळगाव जिल्हा औषध गोदामावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी अचानक छापा टाकला. यावेळी R L S I V ग्लुकोजचे अनेक बॉक्स आढळून आले. R L S I V glucose हे बेळ्ळारी हॉस्पिटलमधील बाळंतिणीच्या मृत्यूस जबाबदार असल्याच्या तज्ज्ञांच्या अहवालानंतर आरोग्य विभागाने या ग्लुकोजवर बंदी घातली आहे. सर्व रुग्णालयांना या ग्लुकोजचा वापर न करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र बीम्स रुग्णालयात याचा मोठा साठा आढळून आला. लोकायुक्त एस पी हनुमंतराय यांच्या नेतृत्वाखालील आठ अधिकाऱ्यांच्या पथकाने गोदामावर छापा टाकून तपासणी केली. त्यावेळी सदर ग्लुकोजचे दहापेक्षा अधिक बॉक्स सापडले. मुदत संपलेल्या औषधांच्या आणखी पेट्या देखील सापडल्या असल्याचे सांगण्यात येत आहे. अधिकाऱ्यांनी औषध गोदामाची तपासणी केली आहे. सौंदत्ती रेणुका देवस्थान विकासासाठी शंभर कोटी रुपये मंजूर. केंद्र सरकारने जागतिक मानकांची पूर्तता करण्यासाठी प्रतिष्ठित पर्यटन स्थळे विकसित करण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. असे लक्ष केंद्रित करताना देशातील तेवीस राज्यांमधील चाळीस प्रकल्पांना राज्य व केंद्रशासित प्रदेशांसाठीच्या भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत मान्यता दिली आहे. केंद्रीय पर्यटन मंत्री राजेंद्र सिंह शेखावत यांनी काल गुरुवारी ही घोषणा केली आहे. सदर उपक्रमामध्ये पर्यटन स्थळे आणि पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी राज्यांना मदत करण्यासाठी एकूण तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपयांच्या व्याजमुक्त कर्जाचा समावेश केला आहे. निवडक प्रकल्पांमध्ये कर्नाटकातील सौंदत्ती डोंगरावरील यल्लमा मंदिरासाठी सर्वाधिक म्हणजेच शंभर कोटी रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी खासदार जगदीश शेट्टर यांनी पुढाकार घेतला असल्यामुळे त्यांचे अभिनंदन होत आहे. वक्फ विरोधी जनजागृती संदर्भात पोलीस आयुक्तांना निवेदन. भारतीय जनता पक्षातर्फे उद्या रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी शहरात वक्फ कायद्याच्या विरोधात जनजागृती मोहीम राबवली जाणार असून या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकाऱ्यांसह बेळगाव शहर पोलीस आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्तांना सादर करण्यात आले आहे. भारतीय जनता पक्ष बेळगावच्या वतीने भाजप नेते किरण जाधव यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी पोलीस आयुक्तालयामध्ये शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांना वक्फ कायद्याविरोधातील जनजागृती आंदोलनाचे निवेदन देण्यात आले. तसेच याबाबतची माहिती देण्यात आली. भारतीय जनता पक्षातर्फे हे आंदोलन दिनांक एक रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शहर परिसरात राबवले जाणार आहे. त्यासाठी परवानगी दिली जावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शहर आणि तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची संयुक्त बैठक उद्या. बेळगाव शहर महाराष्ट्र एकीकरण समिती आणि बेळगाव तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची संयुक्त बैठक रविवार दिनांक एक रोजी दुपारी दोन वाजता मराठा मंदिर कार्यालय, खानापूर रोड, बेळगाव येथे बोलावण्यात आली आहे.
या बैठकीत येणाऱ्या काळात होणारे अधिवेशन आणि त्याचप्रमाणे महामेळावा या संदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. कार्यकर्त्यांनी या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले विचार व्यक्त करावेत, असे आवाहन शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे उपाध्यक्ष बी ओ येतोजी आणि सरचिटणीस मालोजी अष्टेकर तसेच तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर व सरचिटणीस एम जी पाटील यांनी केले आहे. निपाणीतील ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक अजित सगरे यांचे निधन. सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रात सतत कार्यरत असणारे निपाणी आंबा मार्केट येथील रहिवासी प्राध्यापक अजित चंद्रकांत सगरे वय सदुसष्ट यांचे शनिवारी दिनांक तीस रोजी पहाटे निधन झाले. त्यांच्या निधनामुळे निपाणी परिसरावर शोककळा पसरली आहे. बेडकिहाळ येथील कुसुमावती मिरजी महाविद्यालयात मराठी विभाग प्रमुख म्हणून ते कार्यरत होते. प्राध्यापक सगरे यांचे कर्नाटक व महाराष्ट्रातील विविध सामाजिक चळवळीत मोठे योगदान होते. निपाणी व बेळगाव परिसरात अनेक साहित्य संमेलने आयोजित करण्याच्या मध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. त्यांना बेळगावातील विविध साहित्यिक संघटनांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.